जनहित TV News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर एक धक्कादायक घटना समोर आली आहे. विमानतळावरील एका कर्मचाऱ्यालाच सोन्याची तस्करी करताना पकडण्यात आले असून ही कारवाई थेट डीआरआयच्या अधिकाऱ्यांनी केली आहे. बुधवार 1 ऑक्टोबर रोजी ही घटना घडली. डीआरआय म्हणजेच डायरेक्टोरेट ऑफ रेव्हेन्यू इंटेलिजन्सच्या टीमने विमानतळावरील स्टाफ गेटवर एका कर्मचाऱ्याला थांबवून चौकशी केली. त्याचे नाव अनिकेत रेवानकर असून तो स्वतः विमानतळावरच काम करत होता. सुरुवातीला तपासणी दरम्यान त्याच्या बॅगेत काही संशयास्पद आढळले नाही. मात्र शरीर तपासणी केली असता अधिकाऱ्यांना तब्बल 1.5 किलो सोने अंडाकृती आकाराच्या कॅप्सूलमध्ये लपवलेले आढळले. रेवानकरने सोने शरीराच्या खालच्या मागील भागात लपवले होते. या सोन्याची अंदाजे किंमत जवळपास 1.8 कोटी रुपये इतकी आहे. रेवानकरने चौकशी दरम्यान कबूल केले की हे सोने त्याला त्याच्या साथीदारांकडून मिळाले होते. यामध्ये सनी जय शिंदे, वाजिद शेख आणि बांगलादेशातील अमिनुल हाक यांचा समावेश आहे. हे तिघे आरोपी विमानतळाबाहेर थांबलेले असतानाच डीआरआयने त्यांनाही अटक केले. सध्या सर्व आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला असून चौकशी जोरात सुरू आहे. प्राथमिक तपासात हा प्रकार केवळ सोन्याची तस्करी नसून मोठ्या हवाला रॅकेटचा भाग असण्याची शक्यता अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. यामागे परदेशी दागिने विक्रेते आणि आंतरराष्ट्रीय तस्करांचा हात असू शकतो, असा अंदाज व्यक्त होत आहे. डीआरआयचे अधिकारी एस. अहमद अली यांनी सांगितले की, रेवानकर आमच्या रडारवर बराच काळ होता. योग्य वेळी आम्ही त्याला पकडले. या कारवाईतून विमानतळावरील सुरक्षा व्यवस्थेतील गंभीर त्रुटी उघड झाल्या आहेत. मुंबई विमानतळावर यापूर्वीही अशा घटना घडल्या आहेत. मागील काही दिवसात एकूण 7 वेगवेगळ्या कारवायांमध्ये कस्टम अधिकाऱ्यांनी 3.88 कोटी रुपयांचे सोने जप्त केले आहे. याशिवाय 2 विदेशी वन्यजीव प्राण्यांचीही सुटका करण्यात आली होती. या कारवाईतून पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे की तस्करीसाठी नवनवीन पद्धती वापरल्या जात आहेत आणि सुरक्षा यंत्रणांनीही सतत सजग राहणे गरजेचे आहे. या प्रकरणाबाबत अधिक माहिती मिळताच आम्ही तुम्हाला अपडेट देऊ. पाहत रहा जनहित TV news.
जनहित TV News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.